बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
बिंदास बोल या चॅनलवरती मला जी संधी दिली त्याबद्दल बिंदास बोल चॅनलचे सर्वप्रथम धन्यवाद. आत्ताच मला जो प्रश्न विचारण्यात आला त्यामध्ये मी असं सांगेल की भारतीय जनता पार्टी ही तसं पाहिलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वीपासून म्हणायचे की भारतीय जनता पार्टी ही व्यापाराचा पक्ष आहे किंवा ज्याला आपण OBC म्हणतो, शेठजी भटजी सरकार असं ज्याला म्हणायचो त्या पद्धतीने.
शेटजी भटजीचं सरकार म्हणतात.
आणि गेल्या कित्येक वर्षापासून जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार आलं आहे तेव्हापासून व्यापारी असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, ह्या सर्वांचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचं काम निश्चितच भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि विशेषतः मी जसं म्हटलं की भारतीय जनता पार्टी हा तसं पाहिलं तर व्यापाऱ्यांचाच अगोदर पक्ष होता. त्यानंतर मग जेव्हापासून मोदीजींचं सरकार आलं तेव्हापासनं हा पक्ष जो आहे हा सर्वसमावेशक असा झालेला आहे.
आता जसं तुम्ही सांगितलं की व्यापारीचा जो विषय आहे, मला जे अपेक्षित उत्तर होतं दर्शकांना ते मिळालं नाही की व्यापाऱ्यांचा झुकता कल कुणाकडे आहे. नगरपालिकेमध्ये जर बघितलं आपण तर सत्ता डॉक्टर दिनेश परदेशीची आहे आणि भाजपचे काही नेते सांगतात की नगरपालिकेच्या विकासासाठी आमदारांनी कार्य केलं आहे. तर मग तुम्ही जी नेटवर्क बनवलेलं आहे व्यापाऱ्यांचं, जे निवडणुकीच्या वेळेला बाहेर काढायची वेळ असते आणि ते कुठल्या तरी एका पक्षाच्या उमेदवाराच्या झोळीत टाकायची वेळ असते, तर अशा वेळेला व्यापाऱ्यांची स्थिती काय, व्यापारी कुणाला स्वीकारतील, डॉक्टर दिनेश परदेशी, एकनाथराव जाधव की आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे?
मी आत्ताच अगोदरच आपल्याला सांगितलं की व्यापारी हा जो आहे हा पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीच्या विचारांना मानणारा पक्ष व्यापारी असतो. आणि व्यापारी जो आहे तो हा बोलून असं काही दाखवत नाही आणि त्याच्या मनामध्ये जे आहे तो विशेषतः म्हणजे आपण व्यापार, देश जगला तर व्यापार जगणार आहे. त्याच्यामुळे देशासाठी काम करणारा, धर्मासाठी काम करणारा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या पाठीमागे निश्चितच व्यापारी उभा राहतो. आणि मला खात्री आहे की व्यापारी जरी आज भारतीय जनता पार्टीच्या आपण ज्याला म्हणतो की बुवा की सामान्य जनता आपण ते रिॲक्ट होऊ शकते, पण व्यापारी हा असा असतो की यांना सगळ्यांना सगळ्या समाजाला घेऊन चालायचं असतं. त्याच्यामुळे व्यापारी जो आहे तो निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आजही आहे, विचाराने आहे आणि मतदानाने निश्चितच आपलं ज्यावेळेस मतपेटी उडेल त्यावेळेस vaijapur शहरामध्ये व्यापारी हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे किंवा तालुक्यातील व्यापारी हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे निश्चित उभा राहील.
तुम्ही व्यापाऱ्यांचा विषय सांगता की व्यापारी भाजपा सोबत आहेत, तर 18% GST, 5% GST, GST मुळे व्यापारी त्रस्त आहेत असं तुम्हाला वाटत नाही का?
अजिबात नाही, कारण आज सगळ्यांना कल्पना आहे की व्यापारी ज्यावेळेस आपला जो मार्जिन असतं किंवा आपण आता जो मुद्दा उपस्थित की 18% GST हा जो आहे हा भारतीय जनता पार्टीने जो काही वापरतोय तो देशाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि देशाची मान उंचवण्यासाठीच निश्चित मोदी सरकारने जे काही टॅक्सेसचं जे असेल त्याच्यामध्ये आता 18% हा जो लोक जो एक आपण जो म्हणतो की प्रोपगंडा जो सेट केलेला आहे. आता मी इतक्या वर्षापासून व्यापार करतोय, पण मला असं वाटत नाही की जो नियमाने व्यापार करतो किंवा जो इमानदारीने व्यापार करतो त्या व्यक्ती, त्या व्यापाऱ्याला 18% GSTचं काही घेणं नाही. आणलेला माल जो असतो तो निश्चितच बिलामध्ये आलेला असतो. त्याच्यामुळे GSTचा 18%चा जो व्यापारी, मी आताच बोललो की जो व्यापारी नियमाने काम करतो त्याला 18% GSTचा कुठल्याही प्रकारची भीती नाही. आणि निश्चितच हा जो व्याज आपला टॅक्स आहे तो देशाच्या उन्नतीसाठीच खर्च होणार असतो. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना आज या सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. आणि काही लोक असतात की ते मी आताच बोललो की नॅरेटिव्ह सेट केलेला असतो, त्याच्यामुळे त्याविषयी 90% व्यापारी जो आहे, 10% मी म्हणू शकतो इकडे तिकडे होऊ शकतो, पण 90% व्यापारी आज भारतीय जनता पार्टीच्या विचाराने खुश आहे. पूर्ण जगभरामध्ये आपल्या देशाची प्रतिमा जी आहे किंवा आपल्या देशाचा व्यापार जो आहे की जो आपले निर्यात असेल, आयात असेल, निर्यातीच्या बाबतीतच मी बोलतो की गेल्या 70 वर्षामध्ये जे काम झालं नाही ते काम या गेल्या 10 ते 11 वर्षामध्ये मोदी साहेबांनी जेव्हापासून आले तेव्हापासून व्यापारामध्ये मग ते निर्यातीमध्ये सगळ्यात जास्त आपला जो विषय असतो की संरक्षणमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट असतील किंवा मोबाईल असतील, या सर्वांमध्ये आज भारत 1 किंवा 2 नंबरला आहे.
जसं तुम्ही सांगितलं की आता आपण GSTच्या विषयावरती बोललात, तर आताची स्थिती काय आहे सध्या जर आपण जर बघितलं तर प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर भाजप कार्यकारिणी जी आहे त्यामध्ये प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून असलेले एकनाथराव जाधव यांनी अपक्ष उमेदवारी केली आहे, भाजपसोबत बंडखोरी केलेली आहे आणि या बंडखोरीचे पडसाद ही विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या पदावरती किंवा त्यांना पक्षामध्ये ठेवण्याबद्दल पक्ष याबद्दल विचार करेल असं मला वाटतं का?
सर्वात प्रथम तर सन्माननीय एकनाथराव जाधव साहेब गेल्या 30-35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणा किंवा एकनिष्ठेने म्हणून काम करत होते आणि आताचीच होऊ घातलेली जी निवडणूक आहे त्यामध्ये सर्व पार्टीचे कार्यकर्ते असतील, सामान्य असतील किंवा अन्य पदाधिकारी असतील किंवा नेते असतील, या सर्वांनी जाधव साहेबांना समजवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांचं म्हणणं असं होतं की बुवा मी आज नाही लढणार तर आज माझं वय 60-61 झालं आहे, तर मी परत कधी लढू?
हा आपला सगळ्यांनाच एक आमदार होण्याचे जे आपण म्हणतो किंवा सामान्य कार्यकर्ता असेल नाही तर नेता असेल, या सगळ्यांना एक इच्छा असते आमदार होण्याची. आणि भारतीय जनता पार्टीने 2014मध्ये ज्यावेळेस युती तुटली त्यावेळेस सन्माननीय एकनाथराव जाधव साहेबांना भारतीय जनता पार्टीने पक्षाचं तिकीट दिलं होतं आणि त्यावेळेससुद्धा एकनाथराव जाधवांनी भारतीय जनता पार्टीचं जे काय असेल त्याच्यात 25 ते 30 हजार मतं भारतीय जनता पार्टीची त्यांनी घेतली होती एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी कोणावर अन्याय करते अशातला कुठला विषय नाही आहे. आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये एकनाथराव जाधव साहेबांना निश्चितच त्यांचं त्याच्यात माझा दुमत नाही आहे की त्यांनी उभं राहिलं, पण भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे की ती विचारायला मानणारी पार्टी आहे. त्याच्यामुळे जरी एकनाथराव जाधव साहेब अपक्ष म्हणून लढत असतील तरी पण भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे, जो मतदार आहे, तो निश्चितच भारतीय जनता पार्टी ज्या ठिकाणी सांगेल त्या ठिकाणीच तो आपलं मत जे असतं ते देत असतो.
आणि शेवटी जाता जाता दोन महत्वाचे प्रश्न, त्यापैकी पहिला आता विचारतो. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, डॉक्टर दिनेश परदेशी आणि एकनाथराव जाधव, तिघांपैकी सगळ्यात चांगला स्वभाव कोणाचा?
राजकारणामध्ये असं म्हटलं तर स्वभाव अगदी हे तिन्ही जे व्यक्ती आहे त्या तिन्ही व्यक्तींचा स्वभाव निश्चितच चांगला आहे. राजकारणामध्ये जसा स्वभाव लागतो, जसं आपण म्हणतो की डोक्यावर बर्फ, तोंडामध्ये साखर, ह्या तिन्ही गोष्टी या तिन्ही उमेदवारामध्ये आहे. पण शेवटी निवडताना जनतेला जे एकच निवडायचं आहे, त्याच्यामुळे जो ज्याचं काम बघून जनता निश्चितच दिनेश भाऊचं नगरपालिकेतलं काम असेल किंवा बोरनारे सरांचं आमदारकीत केलेलं काम असेल, या कामाची तुलना करूनच सुज्ञ मतदार जो आहे तो निश्चित मतदान करेल.
एकच निवडायचं आहे, एकच निवडायचं आहे. मी मतदारांचा विषय नाही विचारत नाना, मी तुमच्याबद्दल विचारतोय. तुमच्या पाहण्यामधून, तुमच्या अनुभवामधून डॉक्टर दिनेश परदेशी, एकनाथराव जाधव, प्राध्यापक रमेश बोरनारे या तिघांपैकी चांगलं व्यक्तिमत्व कुठलं आहे?
माझा तसा संबंध बोरनारे सरांचा जुन्या याच्यापासून आहे, पण ज्यावेळेस पक्षाचा विचार येतो त्यावेळेस निश्चितच डॉक्टर दिनेश परदेशी गेल्या 5 वर्षापासून आम्ही सोबत आहे. त्याच्यामुळे मला त्यांच्या जवळ जाण्याची संधी मिळाली किंवा त्यांच्या जवळून स्वभाव बघण्याची मला संधी मिळाली. अतिशय शांत माणूस आहे, सर्वसामान्याचे जनतेचे काम करणारा माणूस आहे. त्याचप्रमाणे जसं आता मी आता बोललो की बा सरांसोबत माझी आताशीच कॉर्डिनेट झालं आहे ज्यावेळेस युतीचं काम झालं, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी जर बोलायचं झालं तर जसं मी आत्ता बोललो की डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर, त्याच्यामुळे दोन्ही व्यक्ती मला असं हे नाही आहे, कारण पक्ष जो सांगेल त्या व्यक्तीशी आम्हाला जुळून घ्यावं लागणार.
पक्ष जो सांगेल त्या व्यक्तीशी आम्हाला जुळून घ्यावं लागणार आहे. अतिशय मार्मिक उत्तर दिलंय नानांनी. दुसरी एक गोष्ट अशी आहे की आता जर आपण बघितलं तर तसं तुम्ही सांगितलंय की डोक्यावर बर्फ असला पाहिजे, तोंडात साखर असली पाहिजे, परंतु अलीकडच्या काळामध्ये काही उमेदवारांची स्थिती अशी आहे, डोक्यावर बर्फ असतो, तोंडात साखर असते आणि बगलामध्ये एक दांडू पण असतो. म्हणजे त्या राजकारणाला कुठेतरी हिंसक वळण दिल्याचा प्रयत्न होतोय असं तुम्हाला वाटतंय का या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खास करून?
तसं vaijapur जो तालुका जो आहे हा निश्चित संतांची आणि कर्माची भूमी आहे. यामध्ये मला तर असं वाटत नाही की याच्यामध्ये एखादा राजकीय व्यक्ती जो आहे, म्हणजे आज असेल किंवा पुढे भविष्यात असेल, त्याच्यावर जे झालेले संस्कार आहे ते निश्चितच साधू संतांचे आहे. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत काही होणार नाही आणि गेल्या मागच्या निवडणुकीत काही झालं नाही, त्याच्यामुळे पुढच्या निवडणुकीत सुद्धा काही होईल असं मला काही वाटत नाही.
तर मित्रांनो, आजच्या बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी शहरातली जी भाजप आहे त्या भाजपचे जिल्हाध्यक्ष जे आहेत व्यापारी आघाडीचे प्रशांत नाना कंगले आपल्यासोबत होते. खूप खूप धन्यवाद, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. प्रशांतजींनी मांडलेल्या विचारांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, आपले खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.